कुठल्याही स्पर्धेला पहिला, दुसरा आणि तिसराच असते, तरी परंतु ॲडिशनल मध्ये आम्ही 20 विद्यार्थ्यांना वेगळ्या, ज्यांचं चित्र खरोखरच चांगलं आहे, अशा 20 विद्यार्थ्यांना सुद्धा आम्ही या ठिकाणी प्रोत्साहनपर बक्षीस या ठिकाणी वितरण होणार आहे. तरी आपण शांत बसायचं आहे. या ठिकाणी आमचे मित्र माननीय दीपक एकनाथरावजी रेडे साहेब, जयमाता ग्रामीण विकास शिक्षण प्रसारक मंडळ ढाकरीचे अध्यक्ष, यांना विनंती करतो की आपण प्रथम विद्यार्थी जो आहे त्यांना आपण हार घालून त्यांना प्रमाणपत्र व त्यांचं बक्षीस देऊन या ठिकाणी त्यांचा पुरस्कार देऊन गौरव करावा. आपल्याला घरी जायचं आहे आणि पोरं जास्त धिंगाणा करत आहेत. ए, शांत बसना थोडा. दात घेऊन गेलेले. शांत बसा. या ठिकाणी मुजम्मिल कासार हा विद्यार्थी या ठिकाणी प्रथम पारितोषिक याला मिळत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करावं. याचं स्वागत करण्यासाठी संस्थेच्या सचिव सौ अनिता संतोष तेलंग यांना विनंती करतो. तसेच दीपकरावजी रेडे, साहेबरावजी वाघमारे साहेब, साईप्रसाद जळपतराव.